मुलांनो, आज आपण एक अद्भुत सफर करणार आहोत आकाशाच्या पलीकडे सूर्यमालेच्या दुनियेत. ही आहे चिंटूची गोष्ट. चिंटू एक शाळकरी, हुशार आणि जिज्ञासू मुलगा. एके दिवशी शाळेत त्यांच्या शिक्षिका त्यांना सूर्य आणि सूर्यमालेविषयी माहिती देतात. शिक्षिकेंनी सूर्यमालेबद्दल शिकवल्यानंतर चिंटूच्या मनात प्रश्न निर्माण होतो. हे ग्रह नेमके कोणते? ते कोणत्या क्रमाने सूर्याभोवती फिरत असतील? दिवसभर शाळेत हाच एक विचार चिंटूच्या मनात घोळत होता. शाळेतून परतल्यावर चिंटू खिडकीतून आकाशाचे निरीक्षण करत होता. त्यावेळी त्याच्या डोळ्यात एकच प्रश्न झळकत होता. हे ग्रह नेमके कोणते असतील आणि खरंच का ते सूर्याभोवती फिरतात? सारखा हाच विचार सुरू असल्याने रात्री झोपल्यावर एक विलक्षण घटना घडते. चिंटूला स्वप्न पडते आणि त्याचे स्वप्न त्याला घेऊन जाते थेट आकाशात आणि सुरू होते त्याची ग्रहांची अद्भुत सफर. चला तर मग चिंटू सोबत आपणही सूर्यमालेच्या सफरीवर निघूयात.
अरे वा, हे काय? संपूर्ण सूर्यमाला? हा सूर्य इतका मोठा आणि किती उष्ण व प्रकाशमान आहे. हे ग्रह इतके सुंदर आणि वेगवेगळ्या आकाराचे आहेत.
ये चिंटू, सूर्यमालेच्या सफरीवर तुझे स्वागत आहे. मी आहे सूर्य. माझ्याच भोवती फिरतात हे आठ ग्रह. माझ्याच प्रकाशाने त्यांना ऊर्जा मिळते. मी आता तुला प्रत्येकाची ओळख करून देतो.
खरंच का मी या ग्रहांना पाहू शकतो?
हो, पण एक लक्षात ठेव, प्रत्येक ग्रह वेगळा आहे. त्याची विशेषता समजून घे. चल सुरुवात करूया आपण पहिल्या ग्रहापासून, बुध ग्रहापासून. हा आहे बुध ग्रह, माझ्या अगदी जवळचा पहिला ग्रह आणि सर्वात वेगाने फिरणारा ग्रह. इतका वेगाने की हा अठ्ठ्याऐंशी दिवसात माझ्या भोवतीची एक फेरी पूर्ण करतो. इथे खूप उष्णता आहे. दिवसा तापमान खूप जास्त व रात्री खूप थंड.
वा, इतका लहान पण किती वेगवान आहे हा बुध ग्रह.
आता आपण आलोय शुक्र ग्रहाजवळ. हा माझ्या जवळचा दुसरा ग्रह आणि आकाशात सर्वात तेजस्वी दिसणारा. पृथ्वीवरून तुम्ही सायंकाळी आणि पहाटे याला उघड्या डोळ्यांनी पाहू शकतात, म्हणूनच याला संध्या तारा किंवा प्रभात तारा असेही म्हणतात. शुक्र ग्रह खूप तेजस्वी असल्याने इथे उष्णता खूप आहे. इतके गरम की इथे राहता सुद्धा येणार नाही.
अरे बापरे, बाहेरून सुंदर पण आतून धोकादायक शुक्र ग्रह. अरे ही तर आपली पृथ्वी, बरोबर ना सूर्य?
हो रे चिंटू, पृथ्वी म्हणजे माझा तिसरा ग्रह, सूर्यमालेतील सर्वात खास, कारण इथे आहे सजीव सृष्टी.
म्हणजे प्राणी, वनस्पती आणि आम्ही मानव, बरोबर ना?
अगदी बरोबर. पण तुम्ही मानव इथे प्रदूषण वाढवून पृथ्वीचे तापमान वाढवत आहात. पृथ्वीला वाचवणं ही तुमची जबाबदारी आहे.
होय सूर्या, आम्हाला शाळेतही सांगितलंय, झाडे लावा, झाडे जगवा, प्रदूषण टाळा, पृथ्वी वाचवा.
शाबास, म्हणजे तुमचे प्रयत्न चालू झाले आहेत तर.
हो हो, आम्ही सर्व पृथ्वीची काळजी नक्कीच घेऊ. अरे वा, किती छान! हा तर लालसर रंगाचा ग्रह दिसतोय. याचे नाव काय आहे बरं?
चिंटू, हा आहे मंगळ ग्रह, माझा चौथा ग्रह. याच्या मातीत लोहाचे प्रमाण खूप जास्त आहे, म्हणून तो लालसर दिसतो.
मंगळ ग्रह? इथेच ना पाण्याच्या काही खुणा सापडल्या आहेत. भारताचे मंगलयान इथेच शोध घेण्यासाठी यशस्वीपणे उतरले होते ना?
अगदी बरोबर. जगभरातील शास्त्रज्ञ इथे शोध करत आहेत. भविष्यात इथे मनुष्यवस्ती होऊ शकते.
मी देखील मोठा झाल्यावर शास्त्रज्ञ होऊन मंगळ ग्रहावर संशोधन करणार आहे.
छान, तुझे हे स्वप्न देखील पूर्ण होणार. हं.
सूर्य, हा ग्रह तर खूपच मोठा आहे. आणि हे काय, सतत फिरणारे पट्टे आणि याच्या भोवती खूप चंद्रही दिसतायत.
छान निरीक्षण केले चिंटू. हा आहे गुरुग्रह, माझा पाचवा ग्रह आणि सर्वात मोठा ग्रह. इतका मोठा की सुमारे एक हजार तीनशे पृथ्वी यात मावू शकतील आणि याचे वायूचे पट्टे याला खास बनवतात.
याच्या भोवती ऐंशी पेक्षाही जास्त चंद्र आहेत, हे खरं आहे का?
हो, याचे गॅनिमीड आणि कॅलिस्टो हे चंद्र पृथ्वीच्या चंद्रापेक्षा सुद्धा मोठे आहेत.
म्हणजे सर्वात मोठा ग्रह गुरु ग्रह.
चिंटू, हा बघ माझा सहावा ग्रह शनी ग्रह. याच्या भोवती असणारी वलय म्हणजे बाष्पाचे, धुळीचे, बर्फाचे आणि खगोलीय सामग्रीचे संग्रह आहेत.
हाच का तो प्रसिद्ध वलयांचा सुंदर शनी ग्रह? याची सुंदर वलये इतर कुठल्याच ग्रहाला नाहीत. शनी ग्रह खास ग्रह. सूर्या, हा ग्रह कोणता? हा इतरांप्रमाणे फिरत नाही, जणू आडवा होऊन फिरतोय.
तेव्हा चिंटू, तुझी निरीक्षण शक्ती चांगलीच आहे हा. तू बरोबर पाहिलंस. हा आहे युरेनस, माझा सातवा ग्रह. याचा आस इतका कललेला आहे की हा आडवा फिरतोय असे वाटते. याचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे याचे ऋतू खूप मोठे आहेत. याच्या एका ऋतूला पूर्ण होण्यासाठी बेचाळीस वर्ष देखील लागू शकतात. याच्या भोवती देखील तेरा वलय आहेत, पण ते फारसे दिसत नाही. हा खूप थंड असणारा ग्रह आहे. निळसर हिरव्या रंगाचा आहे कारण याच्यावर मिथेन वायूचा साठा आहे.
हो का? युरेनस म्हणजे मिथेन वायूचा साठा असणारा ग्रह, बरोबर ना?
अगदी बरोबर, शाबास.
सूर्य, हा ग्रह तर खूप गडद निळ्या रंगाचा दिसतोय आणि वाऱ्याचाही आवाज येतोय. कोणता ग्रह आहे हा?
हा आहे नेपच्यून, सूर्यमालेतील आठवा आणि शेवटचा ग्रह. हा माझ्यापासून इतका दूर आहे की माझा प्रकाश देखील येथे पोहोचू शकत नाही.
पण इथे वाऱ्याचा आणि वादळाचा किती आवाज येत आहे.
हो, नेपच्यून ग्रहावर सौरमालेतील सर्वात वेगवान वारे वाहतात.
नेपच्यून ग्रह म्हणजे वादळाचाच ग्रह आहे जणू.
शाबास चिंटू, तू छान लक्षात ठेवत आहेस सर्व ग्रह. चिंटू, आठ ग्रहांच्या प्रवासात तू आता शेवटच्या टप्प्यावर आला आहेस. तुला हा प्रवास कसा वाटला?
खूपच छान सूर्या, खूप खूप धन्यवाद. हा प्रवास खूप सुंदर आणि माझ्या सदैव लक्षात राहील असाच आहे.
इतक्यात चिमण्यांच्या चिवचिवाटाने चिंटूला जाग येते.
हे सगळं स्वप्न होतं तर, पण किती छान, किती खरं. सूर्य, त्याच्या भोवती फिरणारे ग्रह, त्या ग्रहाला असणारी वलय, किती किती छान. आता मला शाळेत जाऊन माझ्या सगळ्या मित्रांना सांगायचंय की मी आठ ग्रहांची सफर केली ते.
आणि चिंटू गाणं गुणगुणतच उठतो.
बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. सूर्यमालेतील ग्रह हे आठ, सूर्यमालेतील ग्रह हे आठ. आपण करू त्यांची नावे पाठ, आपण करू त्यांची नावे पाठ.
बालमित्रांनो, ज्ञानाच्या आकाशात उडण्याची सुरुवात कल्पनाशक्तीतूनच होते आणि चिंटूचे हे स्वप्न केवळ एक स्वप्न नव्हे तर ज्ञानयात्राच होती, हो ना? चिंटूने म्हटलेले गाणे तुम्ही सुद्धा पाठ करा हा. बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून, सूर्यमालेतील ग्रह हे आठ, आपण करू त्यांची नावे पाठ. सूर्यमालेतील ग्रह हे आठ, आपण करू त्यांची नावे पाठ. बालमित्रांनो, ग्रहांची माहिती येथे संपत नाही हं. सूर्य, सूर्यमाला, त्यातील ग्रह, बटुग्रह, लघुग्रह, खगोलीय वस्तू या साऱ्या खूप रहस्यमय आहेत. यासाठी अनेक शास्त्रज्ञ संशोधन करत आहेत. ह्या संशोधनातून नित्य नवी नवी माहिती समोर येत आहे. ही सर्व माहिती तुम्ही मिळवण्याचा नक्की प्रयत्न करा. अधिक माहितीसह भेटूया पुढच्या नवीन भागात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.